राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी उपयुक्त ठरेल किंवा नाही या संदर्भामध्ये माझ्या मनामध्ये संभ्रम आहे, कारण या धोरणांमध्ये असणाऱ्या तरतुदी आणि वास्तव यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. एकीकडे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन यांच्या तरतुदी महाराष्ट्र शासन मान्य करत नाही आणि शिक्षकांची पदभरती करायची नाही, दुसरीकडे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलात आणायचं, ही सर्व विसंगती आपल्याला दिसून येत आहे. तरी पण आपण सर्वांनी सकारात्मक विचार करून धोरण प्रभावी अंमलात आणले पाहिजे असे प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य यांनी प्रतिपादन केले. भारतीय महाविद्यालय अमरावती, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पारवा आणि डॉक्टर व्ही एम पेशवे सामाजिक संशोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठ स्तरीय एक दिवसीय कार्यशाळा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी दोन हजार वीस प्रभावी अंमलबजावणी विशेषतः राज्यशास्त्र विषयाच्या संदर्भात भारतीय महाविद्यालय अमरावती येथे आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेच्या अध्यक्षा डॉक्टर आराधना वैद्य, प्राचार्य भारतीय महाविद्यालय अमरावती, उद्घाटक डॉक्टर महेंद्र ढोरे, प्र कुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, विशेष निमंत्रण डॉक्टर सतीश कुलकर्णी, अध्यक्ष भारतीय विद्या मंदिर अमरावती, प्रमुख अतिथी doctor Pyarelal Suryavanshi, doctor Subhash Gavai, doctor Dharmendra Telgote, doctor Ram Butle, doctor V M Peshwe, doctor Prashant Vighe आदी यावेळी उपस्थित होते. कार्यशाळेचे प्रास्ताविक व कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर प्रशांत विघे यांनी केले. प्र कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे यांनी कार्यशाळेचे उद्घाटक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण खऱ्या अर्थाने अंमलात आणण्यासाठी प्राध्यापकांची भूमिका महत्त्वाची आहे असे प्रतिपादन केले. डॉक्टर सतीश कुलकर्णी यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबद्दल विचार व्यक्त करून कार्यशाळेला शुभेच्छा दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.